नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 27 जुलै 2025 सकाळचे 9 वाजले. तर बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने मागच्या 24 तासामध्ये जर पाऊस जर बघितला तर मुंबईच्या आसपास 97 मिलीमीटर पाऊस, खतरनाक जबरदस्त पाऊस हा ठाणे, रायगड, पालघर या भागात चालू आहे. त्यानंतर इकडे छत्तीसगड, नागपूरकडे 104 मिलीमीटर पाऊस कोसळला आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात बघा 21 millimetre, 19 millimetre, 31 millimetre, 18 millimetre, 30 millimetre, म्हणजे अशा स्वरूपाचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झाला. मॉडेल आधारित जर बघितलं तर मागील 24 तासात बघा ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, मुंबईच्या आसपास जबरदस्त पाऊस, 100 मिलीमीटर पाऊस कोसळला. इकडे चंद्रपूरकडे देखील जोरदार पाऊस कोसळला, येलो डॉट दिसतात. त्यानंतर हे जे ब्लू डॉट दिसतात निळे कलर त्या ठिकाणी देखील चांगला पाणी महाराष्ट्रामध्ये झाला. त्यानंतर ग्रीन डॉट जे दिसत आहे त्या ठिकाणी हलका पाऊस झाला. म्हणजे अशा स्वरूपामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पावसाचा दायरा त्या ठिकाणी दिसतो. तर धुळे, नंदुरबार ह्या भागात थोडासा कमी पाऊस दिसतो. त्यानंतर ह्या भागात सोलापूरकडे थोडासा कमी पाऊस दिसतो, परंतु पिकांना जीवदान देईल असा पाऊस हा सगळीकडेच झाला, परंतु पाऊस अजूनही काही ठिकाणी खंड दिसतो. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवर टाकलेलं जो काही ट्रॅक आहे लो प्रेशर सिस्टमचा, डिप्रेशन बनल्यानंतर 27 तारखेला जर बघितलं तर ज्या वेगाने तो पुढे सरकतोय मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या बॉर्डरने प्रयागराजच्या आसपास, तर 27 तारखेला बघा 15 नॉटिकल या स्पीडने पळू शकतो. 15 नॉटिकल म्हणजे जर कन्वर्ट केलं तर 27 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहतोय. ही स्पीड तसं खूप कमी आहे. आता ही स्पीड जरी कमी असलं तर याच्यात एक असं असतं की बघा या ठिकाणी विंध्याचलच्या पर्वतरांगा आहे, त्यानंतर राजस्थानमध्ये पुढे गेल्यानंतर माउंट आबू, अरवलीच्या पर्वतरांगा, त्यामुळे हे स्पीड अतिशय कमी असतं. जेव्हा कुठलीही सिस्टम ही समुद्रातून भूभागावर येते तेव्हा त्याचं स्पीड कमी होतं. ज्या अरवलीच्या ज्या अरवली किंवा विंध्याचलच्या ज्या रांगा आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे काही गोल सर्क्युलेशन जे फिरते ते अडलं जातं. आणि एक सिस्टम अशी असते की ही सिस्टम जरी उत्तर भारतात जाताना दिसते परंतु त्याचा फ्लो संपूर्ण दक्षिण भारतात असतो. म्हणून महाराष्ट्रावर हा मागील 24 तासापासून पाऊस चालू आहे आणि पुढे कसा पाऊस असेल ते देखील आपण बघूया. सध्या भारतात असलेली सिस्टम ही ॲनिमेशनच्या मदतीने बघूया की तुम्हाला हे समजेल की आपला उद्देशच असा की हवामान साक्षरता अभियानामध्ये सिस्टम कुठे आहे हे पाहण्याकरता बघा. तर तसं बघितलं तरी हे गोल गोल चक्राकार जे वारे फिरतायत तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती की साधारणपणे कोटा राजस्थानच्या आसपास जरी सिस्टम असली तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मालेगाव, मुंबई, सातारा, नांदेड, नागपूर या भागामध्ये जे काही बाष्प जे अरबी समुद्रावरून जोर करते त्यामुळे जड स्वरूपाचा पाऊस हा त्या ठिकाणी होतोय. त्यानंतर तो जो ट्रॅक उद्या साधारणपणे अहमदाबादकडे खाली सरकतोय. बघा ह्या ठिकाणी अहमदाबादकडे खाली सरकल्यानंतर तो कशा पद्धतीने फ्लो करतो, कारण त्या भागातून पाकिस्तानकडून येणारे जे अधिक प्रेशरचे वारे त्याला ह्या बाजूला पुश करतात. त्यानंतर पुन्हा एकदा मागच्या बाजूला सरकतोय, पुन्हा तो कोटाकडे येतोय पुढे जाऊन. म्हणजे कोटाकडे आल्यानंतर बघा ही सिस्टम साधारणपणे उद्याची सिस्टम उद्या 28 तारखेला कशा पद्धतीने पुन्हा एकदा भोपाळकडे खालच्या भागात येऊन भोपाळकडून तो ह्या बाजूला सरकतो. म्हणजे साधारणपणे आज 27 28 तारखेची ही इमेज तुम्ही बघताय. पुढे गेल्यानंतर परत एकदा रिकर्व केलंय त्याने आणि त्यानंतर परत एकदा नागपूरच्या भागात पाऊस वाढताना दिसतोय. त्यावेळेस बाष्प जोर करतंय आपल्याकडे, त्यामुळे पाऊस किती दिवस असेल हे देखील सांगतो. परंतु बघा नागपूरकडे ही सिस्टम परत एकदा रेंगाळताना त्या ठिकाणी आपल्याला दिसते. साधारणपणे 27, 28, 29, 30 पर्यंत राज्यात पावसाची शक्यता आहे. ह्या ॲनिमेशन वरून तुम्हाला दिसतंय की सिस्टम पुढे जाऊन परत रिकर्व केलंय तिनं मागे, म्हणजे नक्कीच पुढे प्रेशर बेल्ट हे जास्त असल्यामुळे कुठलीही सिस्टम ही राजस्थान कोट्यापर्यंत जाऊन मागे परतते, त्यामुळे राजस्थानमध्ये जोरात पाऊस होतो आणि महाराष्ट्राचा इम्पॅक्ट त्याच्यामध्ये पडतो. बघा, सर्वात आधी मागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अरबी समुद्रामध्ये 8 ऑगस्ट ते 9 ऑगस्टला एक सिस्टम तयार होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी आपण एक्सटेंड फॉरकास्ट BOM forecasting त्यानुसार मी अंदाज दिला होता. तर सध्या याच्यामध्ये मी काही जे आपण IMD आणि विविध विदेशी मॉडेल यांचं फॉरकास्टिंग देताना माझे देखील एक ड्रॉइंग असतं, अभ्यासाचा भाग असतो तो. तर सध्या ही सिस्टम 5 ऑगस्टला साधारण बघा इथे इंटर झाल्यानंतर ती 28, 27, 28, 27 तारखेला आज कोट्यावर दिसते. त्यानंतर 28 तारखेला पुन्हा एकदा गुजरातकडून खाली येताना दिसते ती अहमदाबादवर, आणि 29 तारखेला पुन्हा इथे चक्कर असा एक चक्कर टाकते ही सिस्टम, आणि 30 तारखेला इथे येऊन ही ट्रप 8 दिवस इथे 5 ऑगस्ट पर्यंत सक्रिय राहते गंगेटिक रिजन मध्ये, म्हणजे गंगेच्या मैदानामध्ये. तर ही 5 ऑगस्ट पर्यंत त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. आता हा जी सिस्टम दिसते 9 तारखेला बघा, तर साधारणपणे 9 तारखेला ही सिस्टम 9 ऑगस्टला इथे बनणार. तर 3 मॉडेल वेगवेगळं फॉरकास्टिंग करत आहे. आयकॉन मॉडेल सांगतंय की महाराष्ट्रावर येण्याची शक्यता, GFS model म्हणतं की पाकिस्तान कराची बंदराकडे जाण्याची शक्यता, आणि ECMW सांगतंय की साधारणपणे ओमान येमेनच्या खाडीमध्ये जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर जरी ही सिस्टम कराचीकडे गेली तरी महाराष्ट्रावरती पाऊस येईल, आणि याच्यावरती मध्य महाराष्ट्रात जर गेली तर जोरदार पाऊस येईल. त्यामुळे अरबी समुद्रात खूप वेळानंतर सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे आणि सर्वात आधी तो अंदाज मी त्या ठिकाणी सांगितला आहे. ही सिस्टम जी दिसते आपल्याला या ठिकाणी 3 दिवसापूर्वी इंटर झाल्यानंतर या भागातून येऊन 27, 28, 29, 30 अशी जाते. त्याच्यामुळे 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. पुढच्या ज्या काही वेदर सिस्टम आपल्याकडे बनणार आहे बघा, या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन 9 ऑगस्टला बनणार, तर त्याचा ट्रॅक महाराष्ट्रावर दिसतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मान्सूनची जी ट्रप आहे ती सक्रियच राहणार, त्यामुळे गंगेटिक रिजन मध्ये खूप काळानंतर त्या ठिकाणी पाऊस सक्रिय दिसतो. या ठिकाणी त्यावेळेस एक सायक्लोनिक सर्क्युलेशन भारतामध्ये दिसतंय. 10 ते 14 ऑगस्टच्या दरम्यानची फॉरकास्टिंग येईल, म्हणजे 10 तारखेला या ठिकाणी 8-9लाच सिस्टम होणार, त्यामुळे महाराष्ट्राला 10 तारखेला 10-11 तारखेला पाऊस परत वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे.
बघा आता साधारणपणे 15 ऑगस्ट पर्यंत कशा स्वरूपाचा पाऊस असेल तो एक्सटेंड मॉडेलनुसार आपण पाहू. त्या ठिकाणी 29-30 जुलै ही सिस्टम जी मी तुम्हाला मागच्या याच्यामध्ये दाखवली की बघा या ठिकाणी रिकव्हर करण्याची शक्यता आहे. एक सेकंद, तर ही जी सिस्टम आपल्याला दिसते ती ह्या ठिकाणी पाऊस या ठिकाणी येऊन रिकव्हर करते आणि परत एकदा महाराष्ट्राच्या बॉर्डरला त्या ठिकाणी विदर्भाकडे पाऊस देईल. त्या दरम्यान बाष्प जोरात येईल, आपल्याकडे पावसाची शक्यता ही आहे. 29 ते 30 जुलैची ही त्या ठिकाणी मॅप आहे. आपण 15 ऑगस्ट पर्यंत मॅपच्या आधारे बघून घेऊया. आपण शॉर्ट डेट नुसार बघतोय. आता 29 ते 31 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान कसली सिस्टम असेल, मी जे मागच्या ड्रॉइंग मध्ये सांगितलं ती सिस्टम बाजूला जाऊन गंगेटिक रिजन मध्ये नेपाळकडे त्या ठिकाणी सक्रिय राहणार. तर त्यावेळेस मात्र पश्चिम घाटावर पाऊस सक्रिय राहील, मात्र विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची ऍक्टिव्हिटीज ह्या 3 तारखेनंतर 3 ऑगस्ट नंतर कमी होऊन जाईल. 5 ऑगस्ट पर्यंत अशी सिच्युएशन असेल. मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस हा 5 ऑगस्ट पर्यंत कमी होऊन जाईल, फक्त पश्चिम घाटावरच पाऊस त्या ठिकाणी थोडाफार सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आता 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान जर बघितलं आपण त्या ठिकाणी तर महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात पावसाची शक्यता नाहीये. थोडाफार पश्चिम घाटावर विरळ ढग त्या ठिकाणी राहतील, गंगेटिक रिजन मध्येच पाऊस तो त्या ठिकाणी निघून गेला आपल्याकडे. तर ह्या ठिकाणी एक सिस्टम ही बघा, या ठिकाणी तुम्ही बघताय की या ठिकाणी सिस्टम बनतीये, या हे जे डॉट दिसतंय या ठिकाणी, तर ती सिस्टम पुढच्या इमेज मध्ये बघू. 10 ते 15 ऑगस्ट पर्यंत आपण अंदाज बघतोय. तर त्याच्यामध्ये ही सिस्टम जेव्हा इथे एंटर झाल्यानंतर कर्नाटक आणि गोव्याच्या आसपास जोरदार पाऊस देईल. त्याच काळामध्ये बघा हे सिस्टमच्या प्रभावामुळे मराठवाड्याच्या भागात पुन्हा एकदा पावसाची शक्यता ह्या त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहे. म्हणून ती सिस्टम 10 ते 15 ऑगस्ट पर्यंतचा अंदाज त्या ठिकाणी आपण बघितलाय की 8 ऑगस्टला तयार होणारं जे अरबी समुद्रातील कमी दाबाचं लो प्रेशर एरिया आहे त्याचा परिणाम स्वरूप पाऊस वाढण्याची शक्यता पुन्हा आहे. म्हणून आज 27 तारीख बघा, जर तसं बघितलं तर विदर्भाच्या भागात देखील आज पावसाची शक्यता चांगली आहे. मराठवाड्याच्या भागात देखील पावसाची शक्यता या चांगल्या आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात देखील पावसाची शक्यता ही जड स्वरूपात पाऊस होणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टी, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता या चांगल्या आहे. पावसाची शक्यता मात्र ह्या भागात थोडी त्या ठिकाणी आज कमी दिसते तरी, परंतु पुढील साधारणपणे बघा 27 आज 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत जेमतेम पाऊस वाढताना दिसतोय. कारण लो प्रेशर एरिया हा पुढे जाऊन अहमदाबादकडे रिकव्हर करून परत एकदा मागच्या बाजूला जातो, त्यामुळे ह्या भागात पावसाची शक्यता थोडी वाढण्याची शक्यता ही आहे. आपले अंदाज मित्रांनो सर्व मॉडेल आधारित असतात आणि मॉडेल ज्या पद्धतीने फॉरकास्टिंग करतात त्याच पद्धतीने सांगावं लागतं. एक भाग आहे त्याच्यामध्ये पावसाचं व्हेरिएशन खूप आहे. पावसाचं जे व्हेरिएशन असल्यामुळे काय होतं की एकाच भागामध्ये एका गावात पाऊस पडतो, दुसऱ्या गावात पाऊस पडत नाही. त्याच्यामुळे आमचे अंदाज हे मॉडेल आधारित असतात. पावसाचं व्हेरिएशन कारणीभूत होण्यात ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट तितकाच त्या ठिकाणी जबाबदार असतो.
अहिल्यानगरच्या भागामध्ये पाऊस हा बराचसा कमी जरी ज्या भागात असला परंतु येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी पाऊस होणारच. परंतु हा सगळा पर्जन्य छायेचा प्रदेश का तयार होतो तर त्या नैसर्गिक भूरचना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो त्याच्या पश्चिम बाजूला मात्र पर्वतीय शृंखला नसतात. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस हा कमी जास्त होत असतो. साधारणपणे मी अंदाज सांगितला आहे. नाशिक जिल्ह्यात देखील साधारणपणे आज 27 तारीख 27, 28 आणि 29 पर्यंत पाऊस राहणार आहे. 30 तारखेला बराच पाऊस त्या ठिकाणी कमी होईल. 1 पासून बराच सूर्यप्रकाश त्या ठिकाणी सगळ्याच भागात त्या ठिकाणी भेटणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.